बरं, हिंगोलीचा चेहरा कोण थोडक्यात?
महाविकास आघाडी 100% आम्ही निवडून येणार, त्यात दुमत नाही.
जनतेसोबत कोण?
जनतेसोबत महाआघाडीच आहे.
डिपॉझिट जप्त कोणाचं?
<laughs> जे जनतेला छेडत, जे शेतकऱ्याला छेडत, जे सर्वसामान्य माणसाला छेडत, जे या देशामध्ये हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतात, जे सर्वसामान्य माणसाला आज अतिशय दारिद्र्यरेषेखाली घेऊन चाललेत, दारिद्र्यरेषेखालचे खाली त्याच्याही खाली घेऊन चाललेत, अशी जनता जी आज इतकी बेरोजगारी वाढली, इतकी महागाई वाढली, हे सगळा रोष आहे आणि हे रोष व्यक्त करणार आणि विरोधकाचे डिपॉझिट घालणार. त्यात
आपल्यासोबत हिंगोली लोकसभेचे शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार nagesh patil ashtikar आपल्यासोबत आहेत. लोकसभेचं बिगुल वाजले, आपण उमेदवार आहात. मात्र अगोदरच्या निवडणुका आणि आत्ताच्या निवडणुका याच्यामधला जो फरक आहे, ज्यात सत्तेतील लोकच विरोधकांच्या विरोधात आंदोलन करताना आज पाहायला मिळतात, काय वाटतंय हे सगळं पाहून?
कोणती सध्याचे लोक म्हणजे मला नाही लक्षात आलं.
भाजपामधले लोक हे विरोधकांच्या विरोधात आंदोलन करताना पाहायला मिळतात. आज नाना पटोलेंच्या विरोधामध्ये अकोल्यामध्ये आंदोलन करण्यात आलं.
बरोबर आहे. नाही, आता कसं आहे की ज्या त्या पक्षामध्ये सगळ्या जणांनी जी तयारी केलेली होती त्यामध्ये ते लोकांचा आक्रोश असेल, पण मला नाही वाटत आमच्या महाआघाडीमध्ये कुठं काही अजून धुसफूस झाली किंवा असं काही झालं माहिती नाही. पण BJPमध्ये आणि शिंदे गटामध्ये जे काही कुरघोड्या चालल्या ते आपण सातत्यानं बघत आहोत. पण असं तरी अजून तरी महाआघाडीमध्ये असं काही दिसत नाही कुठं काही
ज्योती मेटे यांना पवार गटाकडून, शरद पवार गटाकडून उमेदवारी हे केली होती, चर्चा झाली होती, त्यांना देणार होते. मात्र आज त्या वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. या पद्धतीच्या गोष्टीही आता सध्या घडत आहेत.
असेल त्याचा म्हणजे प्रश्न दादा, मी काही तिकडं लक्ष नाही आहे माझं, मी माझ्या मतदारसंघामध्येच फिरत आहे आणि मला काही तिकडलं लक्ष नाही आहे. पण एखाद्या वेळेस त्या पक्षाने जर त्यांना देऊ केला असेल किंवा काही म्हणले असतील तर ते विषय असतील, चालू असतील. पण आता कसं आहे की सगळ्याची इच्छा व्हायला लागली महाआघाडी म्हणल्याच्या नंतर लोक हे करत असतील.
नाही, त्यांच्या पतीचं जर पाहिलं तर अगोदर मराठा आरक्षणासाठी त्यांचा बराचसा कालावधी गेलेला आहे.
मला खरंच याच्यातली काही माहिती नाही. मला म्हणजे मी तुम्हाला माहिती आहे, माझं आम्ही 3 तारखेला फॉर्म भरला, तसं मी एक सेकंडसुद्धा TV पाशीसुद्धा बसलो नाही, <laughs> त्यामुळं मला खरंच कल्पना नाही.
बरं, 2019च्या निवडणुकांमध्ये वंचित फॅक्टर हा फार महत्त्वाचा ठरला होता, ज्यात nanded लोकसभेमध्ये जवळपास 1,68,000 मतं वंचितच्या उमेदवारांना मिळाले होते. हिंगोलीमध्येही जवळपास चांगलं मताधिक्य वंचितच्या उमेदवारास होतं. आपण वंचितची इथलची अवस्था काय राहिली यावेळेस, काय वाटतंय आपल्याला?
खरं तर वंचित आघाडीने महाआघाडीसोबत यायला पाहिजे होतं, पण तसं झालेलं नाही आहे. पण जर बघितलं गेलं तर सर्व वंचित आघाडीचे कार्यकर्ते आणि जे वंचित महाआघाडीला जे मानतात त्या सर्वांचंच मत होतं की या सगळ्यांनी महाआघाडीसोबत राहिलं पाहिजे होतं. जर पाहायला गेलं तर आज असं आपण म्हणतो की संविधानाचा बार बार अवमान होतो, संविधान वाचवण्यासाठी म्हणून हे सर्व महाआघाडी लोक एका जागी आलेत. त्यात बाळासाहेबांनी हा निर्णय प्रामुख्याने स्वतःहून लावून धरला पाहिजे होता. अस्मितेचा प्रश्न होता त्यांच्यात, त्यांनी करायला पाहिजे होतं. आता यांनी जे काही माणसं उभे केले याचा म्हणजे एका अर्थाने हा BJPला मदतच आहे, त्यामुळे यांनी असं नाही करायला पाहिजे होतं. पण जनता जागरूक झाली असं माझं मत आहे. यावेळेस वंचित आघाडी उभी जरी टाकलेली असेल तरी मला नाही वाटत की जनता असं काही चुकीचा निर्णय घेईल. आणि जे काही संविधानाच्या बाबतीमध्ये असेल किंवा या देशाच्या बाबतीमध्ये असेल, शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये असेल, महागाई असेल, बेरोजगारी असेल, या सर्व बाबी लक्षात घेता माझ्या मताने सुज्ञ जनता हा आता म्हणजे इतर कोणत्याही पक्षाला एंटरटेन करणार नाही असं माझं मत आहे.
वंचित फॅक्टर हिंगोली लोकसभेमध्ये किती यशस्वी ठरेल?
मी तेच सांगितलं तुम्हाला की वंचित माझ्या म्हणजे या कॉन्स्टिट्यूशनमध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही असो, मला नाही वाटत की आता जनता संभ्रमित आहे किंवा अशा अवस्थेमध्ये आहे की चला काहीतरी ट्राय करूत का म्हणून, असं नाही आहे. जर निवडून येण्यासारखे नसतील तर हे का उभं टाकले असतील याचे सगळ्यालाच अंदाजा आलेला आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये BJPला सहकार्य करणारे म्हणजे ही मंडळी नाही आहे.
वंचितच्या अप्रत्यक्षरित्या महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यामुळं वंचित ही बी टीम आहे असं वाटतं का आपल्याला?
मी असं म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं बोलता तसं म्हणणार नाही मी, पण एका अर्थाने बघा ना, जर समजा आता वंचित बहुजन आघाडीचे मतं सगळे महाआघाडीला पडत होते आणि ते जर डायव्हर्ट करून जर आपण वंचितला जर टाकले तर एका अर्थाने महाआघाडीचे मतं कमी होतात. मग जर महाआघाडीचे मतं कमी झाले तर कोणाला फायदा होणार आहे? तो BJPलाच होणार आहे. मग आता आपण समजून घ्यायचं की काय ते आता बोलणं तुमच्यासारख्याला आता तुम्ही काही बोलू शकता, मी नाही बोलू शकत, पण जनता जागरूक आहे एवढं मी तुम्हाला म्हणेल.
हेमंत पाटलांची उमेदवारी नाकारून आता बाबूराव कोहळीकरांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे त्यांची पत्नी यवतमाळमध्ये त्यांना उमेदवारी देऊ केली. मात्र हेमंत पाटलांची ही राजकीय खेळी आहे असं आपल्याला वाटतंय का?
नाही, मला तसं म्हणजे एकतर मला त्यांच्यासाठी फार वाईट वाटते. काही असो, आम्ही जरी विरोधक असले तरी काही असलं तरी एक म्हणजे म्हणणं वेगळी गोष्ट आहे. राजकीय भांडण असेल आमचं, पण वैयक्तिक काही भांडण नाही आहे किंवा मला त्यांच्यासाठी बॅड फील होते.
म्हणजे हेमंत पाटलांचा एका प्रकारे राजकीय बळी घेतला असं आपलं म्हणणं आहे का?
ते तर आता झालं आहेच ना, दिसतीच गोष्ट आहे. जरा समजा आपण त्यांचं उमेदवार डिक्लेअरच केलं नसते तर काही वाटत नव्हतं.
मग हा बळी कोणी घेतला, भाजपनं की स्वतःची शिवसेनेनं?
नाही, हा तर आता म्हणजे शिंदे गटानेच घेतला असायला पाहिजे ना, भाजपचा काय संबंध येतो? शिंदे गटाला जागा सुटलेली होती, जागा शिंदे गटाने विचार करायला पाहिजे होता. आणि जर समजा त्यांना द्यायचीच नसती तर त्याला जाहीर करायची गरज नव्हती, पण जाहीर करून केल्यामुळं थोडंसं मला त्यांच्यासाठी वाईट वाटतं. काहीतरी असलं तरी आम्ही म्हणजे मी जरी म्हणत असेल की बाबा हेमंत पाटलांनी राहायला पाहिजे, पळून जाऊ नये, हे ते काही गोष्टी मी केल्या असतील, ठीक आहे. आता त्यांनी काहीतरी म्हणलं की मी काहीतरी म्हणणार, आता एकूण एकाचे आम्ही पक्षाचे विरोधक आहोत तर आम्ही काहीतरी बोलत असेल, पण ज्या ज्या पद्धतीनं हे झालं आहे ते पद्धत नाही व्हायला पाहिजे होती.
बाबुराव कोहळीकर हा आपला सुरुवातीचा कार्यकर्ता, त्यानंतर 2024मध्ये आपल्याच विरोधामध्ये हदगाव हिमायतनगर मतदारसंघामधून उमेदवारी लढली होती आणि 2 नंबर राहिले होते. आणि यावेळेससुद्धा 2024च्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण एकमेकाच्या विरोधात आहात. काय सांगणार, कशी पाहता या लढतीकडे आपण?
काही नाही, जनता ठरवणार आहे, त्यामुळे जनतेला ठरू द्या. मला याच्याबद्दल काही फार जास्त भाष्य करायचं नाही आहे. त्याला प्रत्येकच निवडणूक लढवायची असते आणि त्याच्यावर प्रत्येकच वेळेस काही ना काहीतरी अन्याय झालेला असतो, त्यामुळं त्यांचं आता ते काय बोलून काही फायदा नाही आहे. आज तर त्यांनी एकदम खालच्या पातळीवर कार्यक्रम सुरू केला आहे. आज मी त्यांचं भाषण तिथलं मला लोकांनी सेंड केलं, खरं तर मला काय ऐकायला भेटलं नाही अजून, पण त्यांनी असं म्हणत होते की बाबा मी म्हणजे आमच्या घरामध्ये भावाभावाचा विषय त्यांनी चव्हाट्यावर आणला. आता हे आमच्या इकडं फार लोकं त्यांना चांगलं समजतात, शाहू समजतात आणि फार म्हणजे चांगला माणूस म्हणून समजतात. त्यामुळे त्यांना इतकी आमच्या पक्षातली सर्व मंडळी त्याच्यासोबत अटॅच झाली होती, बऱ्यापैकी झाली होती, त्यामुळे त्याला 2 नंबरची मतं भेटली. पण माझ्या घरामध्ये डोकवून पाहणं, माझ्या भावाला इथून त्या कारखान्यावर नेणं, किंवा घरामध्ये आमच्या इकडं सवय आहे की आम्ही भावाभावाची भांडण झाली तर आम्ही त्याला मिटवायचा प्रयत्न करतो. तुम्ही जिथं भोकाड दिसलं तिथून जर फाडायचा प्रयत्न करत असाल तर हे तुमच्याकडून अपेक्षित नाही आहे आम्हाला. आमच्या भावाभावामध्ये थोडंसं जमत नसेल, काय असेल, आमचा भाऊ आहे, मी पाहून घेईल, आम्ही एका माईचे लेकरं आहोत दोघंजण, आम्ही पाहून घेईल ना, काय असेल ते. आमचे भावने मंडळी आहे सगळेजण पाहून घेतील आमचं काय असेल ते. आणि असं काही इतकं काही फाटलेलं नाही की तुम्ही त्याच्यात बोटं घालून फाडावं. पण हे पातळी घसरू नये असं माझं मत आहे. आपल्या माध्यमातून मी त्यांनाही सांगेल की बाबा तुम्ही बाकीच्या गोष्टीवर चर्चा करा, हरकत नाही, पण पातळी घसरू देऊ नका अशी आपल्याला विनंती आहे. बाकी काही माझं म्हणणं नाही त्याच्या. मला काय आता कोणीतरी राहणार होतं, हे राहिले काय, ते राहिले काय, अजून कोणी राहिले काय, BJPचं कोणीतरी राहत होतं किंवा याचं तरी कोणतरी राहत होतं, राहतील ना, काय अडचणीचं नाही ना, येऊ द्या ना. मोकळ्या मनानं एकूण एकाचा विरोध करू, एकूण लोकांच्या जनतेसमोर जाऊ, जनतेला जे पटेल ते त्याला मतदान देतील. आमचं काही दुमत नाही त्याच्याबद्दल काही.
बरं, मुख्य लढत हिंगोली लोकसभेत कोणामध्ये आहे? आपण कोणाची मुख्य लढत समजता?
दादा कसं आहे की हे थोडंसं अतिशयोक्ती होते. मी असा खोटं बोलणारा माणूस नाही किंवा अतिशयोक्ती माझी स्वतःची करणारा माणूस नाही, मी कार्यकर्ता आहे.
मला नेता व्हायचा हौस नाही आहे. मी जरी उद्या इथं निवडून जरी आलो तर मी कार्यकर्ता राहणार आहे. मी आमदार होतो तरी कार्यकर्ता होतो. मी हेमंत भाऊ निवडून आल्याच्या नंतर मी लोकांचे, माझ्या कार्यकर्त्याचे सत्कार केले आणि त्यांचे सगळ्याचे मी जे माझ्यावर वडील झाले होते त्यांचे मी हातं जोडले, पाया पडले त्यांच्या, किंवा धन्यवाद आभारी म्हणून. तसं मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला असं म्हणजे 2 नंबरला कोण राहील किंवा माझी लढत कोणासंग आहे हे जनतेला ठरवू द्या दादा, मी नाही ठरवणार आहे. जनता जनार्दन आहे, जनता मालक आहे, ते जे काही निर्णय घेतील ते शिरसावंत.
बरं, ज्या पद्धतीनं हेमंत पाटलांचं तिकीट नाकारलं, जनतेमध्ये रोष आहे म्हणून हे तिकीट नाकारण्यात आलं, आपल्याला वाटतं की अगोदरच्या जे खासदारावर जनतेत लोकसभा मतदारसंघामध्ये रोष आहे आणि तो कोणत्या विषयावर आहे?
दादा खरं सांगायचं तर मी तुम्हाला आता सांगतो, म्हणजे जी मला माहिती मिळाली ती सांगतो. हेमंत भाऊचं उमेदवारी फायनल झाल्याच्या नंतर प्रामुख्याने त्याला विरोध करणारे हे दोघं तिघंजणं आणि ठरवून त्याचा विरोध केला. 5 वर्ष यांच्या हाताखाली राहूनच कामं घेतले. शिंदे साहेबाची डायरेक्ट ओळख यायची एकाची नव्हती, हेमंत भाऊनं करून दिली. हेमंत भाऊकडून हजारो करोड रुपयाचे कामं यांनी घेतले, जवळपास 1000 करोडचे कामं यांनी घेतले. त्यांचंच बोट धरून घेतलं आणि त्यांचा आता पीळ संपला की त्यांच्या विरोधात सांगणारे की जनतेकडं लई रोष आहे, लई रोष आहे, लई रोष आहे, तिकीट देऊ नका, आम्हाला तिकीट द्या म्हणणारे हे दोघं तिघं जणं हेच लोक होतं, यांनीच त्याचा बळी घेतला.
कल्याणमधून एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली, या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता? एकीकडे जे खासदार होते त्यांना तिकीट नाकारण्यात आलं आणि दुसरीकडे मुलाला देण्यात आलं.
नाही दादा, आता तिकडं त्यांची काय परिस्थिती आहे त्यांना माहीत. त्यांच्या याच्यामध्ये ते जनतेमध्ये आहेत नाही आहेत, जनता काय सांगते ते त्या त्या लोकसभेचा प्रश्न आहे. मी अतिशयोक्ती बोलत नसतो आणि माझा विरोधक आहे म्हणून काही ना काहीतरी वेगळंच काहीतरी बोलायचं असंही नाही आहे. असं माझा मी कुणाबद्दल तरी असं काही आकस पोटामध्ये ठेवणारा माणूस नाही आहे. पण मी एक सांगू शकतो की तिथला जिथला विषय आहे. आणि आज जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रात असो किंवा भारतात असो, BJPवर किंवा BJPसोबत असणाऱ्या मित्रपक्षावर सर्वसामान्य माणसाचा राग आहे. सर्वसामान्य माणसं आज निवडणुकीची वाट बघत आहेत आणि ते जनता नक्कीच ज्यांनी जनतेशी छेडला असेल, जे जनतेच्या कामी पडले नसतील त्याला नाकारतील असं माझं मत आहे.
कोणत्या मुद्द्यावरून समोरच्याचं डिपॉझिट जप्त होईल आपल्याला असं वाटतंय?
<laughs> तुम्ही तर असं टोकाचंच म्हणत राहता, मी कसं काय म्हणू आज डिपॉझिट कोणाचं जाते का राहते असं कसं काय म्हणू, जनतेला ठरवू द्या ना. मी एखादं म्हणणं ठीक नाही ना. मी काय म्हणत असतो, मी तर हमेशा म्हणजे जनतेलाच राजा आहे, जनता राजा आहे हो. आज मतदानाचा अधिकार जे बाबासाहेबांना दिलेला आहे त्यांना त्याचा अधिकार वापर करू द्या आणि कोणाला कोणाचं डिपॉझिट घालायचं आहे, कोणाला निवडून द्यायचं आहे जनतेला ठरवू द्या ना.
बरं, आपण बरं, हिंगोलीचा चेहरा कोण थोडक्यात?
महाविकास आघाडी 100% आम्ही निवडून येणार, त्यात दुमत नाही.
जनतेसोबत कोण?
जनतेसोबत महाआघाडीच आहे.
डिपॉझिट जप्त कोणाचं?
<laughs> जे जनतेला छेडलेत, जे शेतकऱ्याला छेडलेत, जे सर्वसामान्य माणसाला छेडलेत, जे या देशामध्ये हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतात, जे सर्वसामान्य माणसाला आज अतिशय दारिद्र्य रेषेखाली घेऊन चाललेत, दारिद्र्य रेषेखालचे खाली त्याच्याही खाली घेऊन चाललेत, अशी जनता जी आज इतकी बेरोजगारी वाढली, इतकी महागाई वाढली, हे सगळा रोष आहे आणि हे रोष व्यक्त करणार आणि विरोधकाचे डिपॉझिट घालणार, यात दुमत नाही.
हे आपल्यासोबत होते हिंगोली लोकसभेचे उमेदवार nagesh patil ashtikar. त्यांनी सांगितलं की जनतेतील जर रोष पाहिला तर त्या दृष्टिकोनातून या निवडणुकांमध्ये नक्कीच भाजपातील जे काही मित्रपक्षातील उमेदवार आहेत त्यांचं नक्कीच डिपॉझिट जप्त होईल. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, nanded.